दाता, बाप जीवनाचा दाता, बाप माणूसच साधा. बाप जीवनाचा दाता, बाप माणूसच साधा, अनवाणी चालतो या साऱ्या जन्माच्या वाटा.
क्या बात है! वाह वाह वाह, क्या बात!
बाप अकराळ सागर, बाप अकराळ सागर, परी प्रेमाची ओंजळ, हसऱ्या दुःखाची बाप भलती सांगड. तुझ्या बोबड्या बोलानं, तुझ्या बोबड्या बोलानं खेळात हरतोया, सांग कुणा बाप करतोया.
वा वा वा, सुंदर.
बाप भाकरीची गोडी, बाप चपलाची जोडी. बाप भाकरीची गोडी, बाप चपलाची जोडी, वेदनांना वाहणारी बाप फाटकी रे झोडी.
वा वा वा, सुंदर.
बाप मोडक कवाड, बाप मोडक कवाड, बाप बस कासा जिना, वाकलेल्या संसाराचा बाप ताठरता कणा.
वा वा वा.
लादून पाठी भार, लादून पाठी भार, दिनरात झुरतोया, सांग कुणा बाप करतोया. तुझं भावी सपान रोज त्याच्या डोळ्यामंदी, तुझं भावी सपान रोज त्याच्या डोळ्यामंदी, करीतो या झुंपण राती जाग्या पापण्यांनी.
वा.
कधी होतो या लाचार गपमुक गिळुनी, तुझ्यासाठी लेकुरा त्याचा आनंद सोडून. थकलेला जीव त्याचा, थकलेला जीव त्याचा कोर कोर उरतोया, सांग कुणा बाप करतोया. बाप करमाचा ऋणी, बाप संकटाचा धनी. बाप करमाचा ऋणी, बाप संकटाचा धनी, गळ्यामंदी गोवलेला बाप एक काळामणी.
वा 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 वा, सुंदर.
नाही घरात भेटत तो घरात राहुनी, नाही घरात भेटत तो घरात राहुनी, फुलवितो हसू त्याच किती कष्ट साहुनी.
वा.
निधड्या छातीचा राजा, निधड्या छातीचा राजा कोपऱ्यात रडतोय, सांग कुणा बाप करतोय.
वा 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 वा, सुंदर.
आणि शेवटचा कडे आहे. बाप लपलेली माया, बाप उन्हातली छाया. बाप लपलेली माया, बाप उन्हातली छाया, बाप छताचा कौलार, बाप घराचा रपाया. त्याच्यामंदी दिसतो बघ, त्याच्यामंदी दिसतो बघ पंढरीचा विठुराय.
वा वा वा, सुंदर सुंदर.
स्वतः स्वतःच विसरून जीन, स्वतःच विसरून जीन, साऱ्यांसाठी जगतोया, सांग कुणा बाप करतोया, सांग कुणा बाप कर.